स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
बाळशास्त्री जांभेकर जयंतीनिमित्ताने जिंतूर ग्रामीण रुग्णालयात पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. अखिल भारतीय तालुका मराठी पत्रकार संघ जिंतूर आणि ग्रामीण रुग्णालय जिंतूर यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हे शिबिर उत्साहात पार पडले. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सारिका बडे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय मस्के आणि निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्याण कदम यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर घेण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन पत्रकार कुटुंबातील शिवनंदा शिंदे सोसकर आणि बिल्किस बेगम सिद्दीकी यांच्या हस्ते झाले. या शिबिरात उच्च रक्तदाब, मधुमेह, ईसीजी सह एकूण चौऱ्याहत्तर रुग्णांची तपासणी करून आवश्यक उपचार व मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमास पत्रकार व कुटुंबियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आणि समाजोपयोगी उपक्रम म्हणून या शिबिराचे सर्वत्र कौतुक होत आहे.
पंचवीस वर्ष तिथे करप्शन कोण करत होतं? कोणी मुंबई महानगरपालिका अक्षरशः त्या ठिकाणी खाल्ली.
डेड बॉडी कव्हरमध्ये घोटाळे केले, रेमडेसिवीर खरेदीत घोटाळ्यात केले, भंगारात घोटाळे केले, नाल्यात घोटाळे केले, पेंग्विनमध्ये घोटाळे केले, औषध खरेदीत घोटाळे केले.
पंचवीस वर्ष लुटून म्हणतात आम्हीच मुंबईचे कैवारी. त्यांच्या भूलथापांना भुलणार नाही. मुंबई आता थांबणार नाही.
आपण कोस्टल रोड केला, मुंबईचे सगळे प्रमुख रस्ते आम्ही कॉन्क्रीटचे करतोय. इतक्या मोठ्या प्रमाणात मेट्रोचं जाळं मुंबईमध्ये आपण तयार करतोय. अटल सेतू सारखा एक सेतू बावीस किलोमीटरची सी लिंक आम्ही बांधू शकलो. जे जे बोलत होतो ते सगळं करून दाखवलेलं आहे.
विकासाची दिसते गती, म्हणून मुंबईकरांची भाजपा महायुती. आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची.